फिक्स. कुठे आहेत पैसे? हे किती रुपयाला आहे? हा, किती रुपयाला आहे तर? हे किती रुपयाला आहे? दहा रुपये.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
Guys, good morning, welcome to my new vlog. भांडे धुते साहेब, इकडे तिकडे करतात. चला जाऊ पटकन, येऊ चटकन, घसरणार नाही का? हे मोटरीचं काम आलेलं आहे, बारक्या मोटरीचं बटन बाद झाले, काय करायचं? अगं बापरे, पळतोय गडी. जाऊ बघ्या बघ्या, जाऊ का शेंगी? चला तर गाईज, आता चाललेलं आहे मोटरचं काम चालू आहे. बिघाड झालेला आहे छोटा मोटरीचा, ते त्याचंच काम करण्यासाठी प्रॉब्लेमच प्रॉब्लेम. चला पहिलं करून जाऊ, पप्पांना काही जमत नाही यातलं,
मला जमाय काय झालं?
त्यामुळं मला करावं लागते सगळं. चला चला गाईज, जेऊया. आज एकटा झालोय, पप्पा तिकडे जाईल. मोटरचा सकाळ सकाळी प्रॉब्लेम सुरूच होत नव्हती, मग ती पिन बदलली तरी सुरू होईना, लाईट गेली ती. बघूया आता काय झालं असेल काय माहीत, आता घरी गेल्यावर कळत. तर चला जेऊया. आता जेवायला आहे भाजी बटाट्याची चपाती, मिनी टी व्ही तिथं आहे, मिनी टी व्ही बघत बघत खाऊया आणि मग तुम्हाला परत भेटूया. पाच रुपये कुठनं? आता गाईज बघा, छोटीशी मुलगी आता कशी वागते. काय हा काय देऊ सगळं? म्हणजे ते शॅम्पूच आहे की सगळं, शॅम्पू आहे शॅम्पू सगळं. कुठलं? कुलकुले चॉकलेट किती रुपयाला देऊ मी तुला चॉकलेट्स? एक रुपयाला. बर, मग हे दुकानच सांभाळतेस काय?
काय डोक्यावर पडलेस का रे?
नाही सर.
दुकानच दुकान सांभाळ की, मी जातो घरी, मी घरी जातो आणि तू इथं बस. हा खरं सांगतोय तर? नाही, खरं सांगतोय तर तुला पटतच नाही बघ.
आणलंस का पैसे? किती? एक रुपये. मग काय देऊ एक रुपयाचं? हा, चॉकलेट. कुठलं? गुलाबजामुन. किती ते देऊ? विक्स विक्स देऊ? बर, विक्स देतो तुला. विक्स. कुठे आहेत पैसे? हे किती रुपयाला आहे? हा, किती रुपयाला आहे तर? हे किती रुपयाला आहे? दहा रुपये.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
दहा रुपयाला दगड? कुठं मिळतात असलं दगड? घरात घरात पेरलाय का असलं दगड? घरात असला आहे का? भरपूर कस किती एवढं महाग दगड आहे. ठेव तुझ्या खिशात, हे पडल कुठं तरी. हा, इथं छोटी मोठी कंपनी भरपूर आहे, त्यामुळं भरपूर पिडलो जातो सकाळपासून. तर आता सध्या काय नाही वाटतं, दुपारचं वातावरण आणि सगळं बघू शकता तुम्ही, कडक ऊन पडलेलं आहे, त्यामुळं सहजासहजी कोण घरात बाहेर पडत नाही. आणि उन्हाळा सुरू झालेला, खूप गरमी होत्या, पंखा लावून पण उपयोग नाही, कारण वरती पत्रा आहे, <laughs> हीटच येणार खाली, त्यामुळे पंखा पण बंद केला. तर चला आता थोडी एडिटिंग चालू आहे माझी पी सीवर, तर ती एडिटिंग करतो आणि मग तुम्हाला परत भेटतो. खायला पाहिजे, भुका लागल्यात का? चला बकऱ्याला खायला घालू. मी आलेला आहे घरी, तर मम्मी पप्पा गेल्यात भुईमुगला पाणी द्यायला. मला जेवायला भुका लागली असतील. हा, भुका लागले आहे का नाही? होय, बर आणतो तुला खायला. तर चला बगऱ्याला खायला घालू आणि मग आपण मग परत आम्ही जेवतो पप्पा मम्मी आल्यावर. चला,
नाही, मी नाही बाबा, मी आता आयुष्यभर डबाच भरलाय.
मला कळत नाही, मला वाटते उपाशी.
आयुष्यभर डबा भरलाय म्हणतात.
हां, भरूनच न्यायला त्या कारलं डब्यात होते त्या, त्याने काय केलं?
नाही, ती सकाळच आहे.
शेंग
चला जेवूया. आज आहे शेवग्याचं आमटी आहे, चपाती तळलेला आहे मम्मीनं आज स्पेशल, आणि भाकरी पण आहे.
शेंग चटणी
सुरू करू. सुरू झालेला आहे इथं तर कधीच. हे अजून सुरू आहे काय बघा, पसरा पसरी चालू आहे इथं. उठून नाही घ्यायचं पण बसून तिथनं सरकून.
होय बाबा, तू जसं जळतं त्यालाच कळत.
कारलं डब्यात आले.
चला, हे जळलं आणि हिला कळलं.
तो उद्या करतच नाही लय.
चला काय ब्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.